नागपूर शहरात ई सिगारेट विक्रीवर सरकारने बंदी आणल्यानंतरही काही जण खुलेआम या बंदीला चॅलेंज देत असल्याचे समोर आले आहे. रजवाडा पॅलेस समोर ई सिगारेट घेऊन उभ्या असलेल्या एका व्यक्तीला गणेशपेठ पोलिसांनी रंगेहात पकडला आहे. आरोपीकडून तब्बल एक लाख ऐंशी हजार रुपयाचे ई सिगारेटचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. या कारवाईत पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
मिळालेल्या माहितीनुसार गणेशपेठ पोलिसांना गुप्त माहिती प्राप्त झाली होती की रजवाडा पॅलेस समोर एक व्यक्ती ई सिगारेट घेऊन उभा आहे आणि ती विक्री करण्याच्या तयारीत आहे. त्यानंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीस ताब्यात घेतलं. आरोपीचे नाव वसीम शेख असे असून त्याच्याकडून विविध कंपनीच्या ई सिगारेटचा मोठा साठा पोलिसांनी जप्त केलाय. या मुद्देमालाची एकूण किंमत एक लाख ऐंशी हजार सातशे चौतीस इतकी असल्याचे सांगण्यात आले. ई सिगारेटवर केंद्र सरकारने काही वर्षांपूर्वीच बंदी घातली असून या पदार्थाचा वापर आणि विक्री दोन्हीही कायद्याने दंडनीय गुन्हा आहे. नागपूर पोलिसांनी या कारवाईद्वारे पुन्हा एकदा स्पष्ट संदेश दिलाय की शहरात बेकायदेशीर वस्तूंची विक्री करणाऱ्यांना अजिबात सोडले जाणार नाही. सध्या या प्रकरणात गणेशपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
ई सिगारेट विक्रीवर बंदी असतानाही असे प्रकार सुरू असल्याने तरुण पिढीच्या आरोग्याशी खेळ केला जात असल्याची चिंता व्यक्त होत आहे. गणेशपेठ पोलिसांच्या या तत्पर कारवाईमुळे शहरातील बेकायदेशीर धंद्यांवर पुन्हा एकदा आळा बसणार असल्याचे दिसत आहे.